यांना नवीन डिझाईन्स दाखवून प्रवृत्त केलेलं आहे, महिलांना देखील. <laughs> आता जेंट्स तर इथं म्हणतील की आता या महिलांना बोलवल्यानंतर पाकिटातून पैसे जाणार आपले. नाही, चांगली गोष्ट आहे. लातूरसाठी आपला देशमुख परिवार जे आहे, लातूरसाठी जे जे काही तुम्ही आमच्याकडनं अपेक्षा करताल त्या त्यासाठी आम्ही सदैव आपल्या पाठीशी उभे राहणार आहोत. हे काही नव्यानं सांगायचं नाही आहे. साहेबसुद्धा लातूरला आपला जीव समजत होते. प्रत्येकाला ज्यांनी ज्यांनी त्यांना बोलवलं तिथं ते नाही असं कधीच म्हणाले नाहीत. साहेबांच्यामुळेच आपले रितेश आणि आपलं सॉरी अमित आणि धीरज देखील आता आमदार आहेत आपल्या शहराचे आणि ग्रामीणचे. त्यांच्याकडनं सुद्धा हीच अपेक्षा आम्ही त्यांनाही सांगितले की जसं काम साहेबांनी केलेलं आहे आपल्या लातूर जिल्ह्यासाठी तसंच काम तुम्ही पण आपण इथं सगळ्यांना द्यायचं आहे. जे कोणी आपल्याला बोलवील त्यांच्या मागं आपल्याला पाठीशी उभं राहायचं आहे, त्यांचे कामं करायचे आहेत. ही झाली आपली परिवाराची गोष्ट. लातूर शहर हे आपलं गाव आहे, आपलं शहर आहे, सुंदर असलं पाहिजे असं प्रत्येकालाच वाटतं. काही कमतरता देखील शहरामध्ये आहेत, त्या पण पुढच्या काळामध्ये व्यवस्थिशीरपणे होतील. आता त्या ज्या ज्या गोष्टी असतील ते आमदार वगैरे फंडातून किंवा खासदार फंडातून सगळे ते निवडले जातील आणि सगळे कामं पूर्ण होतील. आता आमचा आणि पाटील साहेबांचा सहवास म्हणजे खूप दिवसापासूनचा आहे, त्यांनी आपल्याला सांगितलेलंच आहे. मी त्यांच्या सोलापूरच्या कारखान्याला गेले नाही म्हणून तो कारखाना इथं राहिला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण असं काही तुम्ही समजून घेऊ नका. अजूनही तुम्ही कारखाना काढा, मी तिथे येते, तो कारखाना व्यवस्थिशीर चालेल असे अपेक्षा करते. असं काही नाही आहे. आता कुठल्या कुठल्या गोष्टी काही पुढे जातात, काही मागे राहतात, त्यामध्ये त्याचा आपण काही असं समजू नये. तुम्हाला म्हणजे वाटलं असेल की आम्ही म्हणलं की लातूरला सोडून हे सोलापूरकर झाले. मी त्यांना हमेशा म्हणायची तुम्ही तर लातूर सोडून दिलंय, पण आम्हाला लातूरचे माणसं हे लातूरमध्येच पाहिजेत आणि इथंच त्यांनी काम करावं आणि लातूर शहराला मोठं करावं अशी आमची अपेक्षा आहे. सगळ्यांनी आपण लातूरकर आहोत, लातूरकर एकमेकांना प्रेम देणार आहेत, साथ देणार आहेत. आणि ह्या तुमच्या शॉपचं आताचं उद्घाटन झालेलंच आहे आणि हे असंच तुमचं वरचेवर मोठं व्हावं अशी मी तुम्हाला शुभेच्छा देते. अजून तुम्ही तुमच्या मुलाच्या ह्याच्यात कंस्ट्रक्शनमध्ये जात आहात, त्यालाही माझ्या शुभेच्छा असतील. तुमच्या मुलीचं सोलापूरला नवीन शोरूम होणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देते, आशीर्वाद देते. तुम्ही असेच खूप मोठे व्हा आणि यशस्वी व्हा, हे माझे शुभेच्छा आहेत. एवढे दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.